चिकन तर आपण हमेशाच बनवून खातो, केव्हा पण लागलं तेव्हा पण. एखाद्या वेळेस तुम्ही का चिकन मेथी खेमा कधी असा या पद्धतीने बनवला आहे का, एकदम हॉटेलसारखा? तर हाय फ्रेंड्स, मी वर्षा. आज आपण पाहणार आहोत हॉटेल स्टाईल मस्त चिकन मेथी खेमा घर कसा बनवता. तर हे चिकन मेथी खेमा मी बघा मी बनवला आहे, एकदम हॉटेलसारखाच हा बाहेर खाल्ला होता मी, मला त्याचा टेस्ट खूप खूप आवडला होता. तर मी त्याच पद्धतीने हा घरी बनवला आहे आणि हा पण एकदम मस्त झाला आहे. या पद्धतीने बनवा, तुमचा पण खूप खूप छान होईल. तर चला आता बनवूया. तर हे चिकन घेतलं मी, याला मी पहिलेच खेमा याचा करून आणला मी, तिथूनच जिथून घेतलं तिथूनच खेमा करून घेतला, बारीक करून घेतलं. आता आपण याला स्वच्छ धुवून घेऊया दोन तीन पाण्याने. आता चिकन धुवून घेतलं. आता गॅसवरती कढई ठेवली, त्यामध्ये थोडंसं तेल घालते. तेल घातलं की यामध्ये एक मोठा कांदा मी बारीक कट करून घेतला, हा टाकते. तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज करा, बेल आयकॉनला हे प्रेस करा, जेव्हा बी मी व्हिडिओ अपलोड करीन तुम्हाला त्याची नोटिफिकेशन येईल. आता कांद्याला आपल्याला मध्यम गॅसवरती असं थोडासा फिरून घ्यायचा आहे. आता यामध्ये काही खडे मसाले ॲड करूया. एक दालचिनीचा तुकडा घेतला, हा टाकते. स्टार फुलचे असे दोन तीन पाकळ्या घेतल्या, हे टाकते आणि तेजपत्ता टाकते, दोन नाही तर तीन. आता हे खडे मसाले पण व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घेऊ. आता दोन टमाटर घेतले मी बारीक कट करून, आता हे यामध्ये घालूया. आता हे पण व्यवस्थित मिक्स करून घेते. जोपर्यंत टमाटर व्यवस्थित असे बारीक शिजत नाही तोपर्यंत कंटिन्यू असं फिरवत राहू. गॅस कमी जास्त तुम्ही करू शकता. आता थोड्या वेळानंतर तुम्ही बघू शकता जो टमाटर आहे मस्त कांद्यामध्ये व्यवस्थित मिक्स झाला आहे आणि एकदम बारीक करून घेतलं मी. आता यामध्ये जो खेमा आहे आपला तो टाकायचा आहे. धुवून घेतला मी एक दोन पाण्याने स्वच्छ, पूर्ण टाकून घेते, मिक्स करून घेते. चिकन सिक्स्टी फाय मस्त असं बनवलं आहे, त्याचा व्हिडिओ अपलोड केला आहे, तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही बघू शकता. ते पण एकदम हॉटेलसारखं. या चिकन फ्राय पण याचा पण व्हिडिओ अपलोड केला आहे मी, तुम्हाला बघायचं असेल तुम्ही बघू शकता माझ्या चॅनलवर. आता आपण यामध्ये चवीपुरतं मीठ घालूया, आणखी टाकते थोडंसं. आता यामध्ये थोडीशी हळद. आता मीठ आणि हळद व्यवस्थित खेम्यामध्ये मिक्स करून घेऊ. मीठ टाकलं की जो खेमा आहे त्यामध्ये आपल्याला पाणी टाकायची गरज नाही पडणार. मीठ टाकलं की पाणी सुटून जाते आणि खेमा शिजवायला जास्त वेळ पण लागत नाही. आता याच्यावरती झाकण ठेवूया आणि मध्यम गॅसवरती चार पाच मिनिटं शिजू देऊ. गॅस एकदम कमी करून घ्यायची. तोपर्यंत दुसरी तयारी करू. एक मिक्सरचं भांडं घेतलं, कोथिंबीर धुवून घेतला स्वच्छ, हा टाकते. तीन नाही तर चार हिरव्या मिरच्या हे टाकते. अद्रक लसणाची पेस्ट घेतली, हे पहिलेच होती माझ्याकडे, ही देते टाकून.
आता याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून शानी हे मिक्सरमधून आपल्याला फिरून घ्यायचं आहे. आता हे फिरून घेतलं वाटण, अशी पेस्ट करून घेतली. आता ही मेथी घेतली मी एक छोटी जुडगी तोडून, आता हिला स्वच्छ धुवून घेऊया, थोडी माती वगैरे लागेल. आता हे धुवून घेतली मी. आता हिला आपण बारीक कट करून घेऊ एकदम. चार पाच मिनिटं झाले आहे. जे चिकन आहे आपलं ते मस्त असं शिजलं आहे. मीठ टाकलंच की जे चिकन आहे आपलं त्याला पाणी सुटतं आणि लगेच शिजते खेमा, काही वेळ पण नाही लागत. थोडंसं असं चम्मचने चेक करून घ्यायचं. हे बघा लगेच शिजलं, काहीच वेळ लागलं नाही. आता जी मेथी आहे बारीक कट केलेली हे टाकूया यामध्ये आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ. जेवढा खेमा असला त्याच हिशोबाने मेथी घ्यायची, नाही तर पूर्ण मेथी मेथी दिसून जाते मग. तर मी एक छोटी जुडगी घेतली एवढ्या खेम्याला. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेते. आता या मेथी या कढईमध्ये मिक्स केली मी. तुम्हाला वाटलं तर जो खेमा आहे तो खाली उतरून छानी तुम्ही मेथीमध्ये मिक्स करू शकता. आता हा व्यवस्थित मिक्स करून घेतला. आता आपल्याला ही जी मेथी आहे एका भांड्यात काढून घेणार. ज्या भांड्यामध्ये मी मेथी होती त्याच भांड्यामध्ये हे पूर्ण आता मी काढून घेते. गॅस बंद करून ठेवली मी जेव्हा मिक्स केलं तेव्हा. आता कढई खाली करून घेतली. आता यामध्ये तेल टाकलं. तेल छान असं गरम झालं की यामध्ये आपल्याला जे हिरवं वाटण आहे ते टाकायचं आहे. आता यामध्ये काही मसाले आपण ॲड करूया. तर पहिले मिक्सरच्या भांड्याला लागलेलं हे काढून घेते, वाटण मिक्स करून घेते थोडंसं. आता यामध्ये काही मसाले ॲड करूया. एक चम्मच गरम मसाला घेतला, एक चम्मच मोठा धना पावडर, लाल तिखट, जेवढं तुम्ही तिखट खात असाल त्या हिशोबाने घ्यायचं. चिकन मसाला घेतला मी एक चम्मच, तुमच्याकडे असला तर घ्यायचा, नाही बी असला तर गरम मसाला पण घेऊ शकता. अर्धा चम्मच हळद, हळद पहिले पण घेतली ती आपण ना, तर थोडीशीच घेतली. आता हे कंटिन्यू असं आपल्याला फिरून घ्यायचं आहे मध्यम गॅसवरती, जोपर्यंत या वाटणचा कलर बदलत नाही आणि जोपर्यंत छान असं तेल सुटत नाही वाटणला तोपर्यंत कंटिन्यू फिरत राहू. आता थोडा टाईम कंटिन्यू मी असं फिरून घेतलं, छान असा तेल सुटलं आहे वाटणला, हे बघा, आणि वाटण छान असं शिजलं. आता यामध्ये आपल्याला जो खेमा आणि मेथी टाकायचे पूर्ण टाकून घेते आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा, बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेव्हा बी मी व्हिडिओ अपलोड करेल तुम्हाला नोटिफिकेशन येईल. जे वाटण आहे आपलं ते पण मस्त असं शिजलं आहे, खेमा पण छान शिजला आहे. जी मेथी आहे आपली तेच आपल्याला थोडा वेळ शिजू द्यायची आहे. आता हे व्यवस्थित वाटणमध्ये खेमा आणि मेथी मिक्स केली आहे. आता यामध्ये आपण थोडंसं पाणी घालूया. तर जो खेमा आहे तो एकदम पाणी पाणी चांगला नाही लागत, थोडासा घटसर ठेवावा लागेल आपल्याला. जेवढी आपली मेथी शिजेल तेवढंच पाणी घालू. आणखी थोडंसं पाणी टाकते.
हे व्यवस्थित मिक्स करून घेते. आता आपण याच्यावरती झाकण ठेवूया, दोन तीन मिनिटं शिजू देऊ. आता दोन तीन मिनिटं झाले आहे. चला आता आपला जो चिकन मेथी खेमा तयार झाला आहे. बघू शकता तुम्ही, छान अशी भाजीला तरी आली आहे. नक्की या पद्धतीने बनवा घरी, खायला पण तेवढंच टेस्टी लागते आणि दिसत पण एकदम मस्त. हे बघा, जास्त पाणी नाही टाकायचं, नाही तर पाणी पाणी होईल. आणि हे असं घटसर ठेवायचं, एकदम छान लागते. आता तुम्ही बघू शकता, हे बघा मस्त मेथी पण छान अशी शिजली आहे. झाकण ठेवून द्यायची, बारीक कट करून घ्यायची, लगेच शिजून जाते, काहीच वेळ लागत नाही मेथी शिजायला. आणि खेमामध्ये बी नाही बी पाणी टाकलं तरी पण मीठ टाकलं की व्यवस्थित त्याला पाणी सुटते आणि खेमा मस्त शिजून जाते कमी गॅसमध्येच. तर एका प्लेटमध्ये काढून घेतलं आहे. चला तर तुम्हाला खाऊन दाखवते आता कसा टेस्ट झाला आहे. हे बघा, मस्त दिसत पण छान आहे. तर नक्की या पद्धतीने कधीतरी हे रेसिपी घरी एक वेळा करून बघा, तुम्हाला पण आवडेल. तर जेवढी मेथी चिकन घेतलं त्या हिशोबानं घ्याच मेथी. व्हिडिओ आवडला तर लाईक.